सोडून द्या, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं. यांच्या घरी जाऊन भेटतो पाठा येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते.
हम्म.
आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो. हो हो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट.
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? ही तर डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो, हा आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते, ते तर आहेच. त्याने माया जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठा येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते.
हम्म.
आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कसं काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कसं काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते, ते तर आहेच. त्याने माया जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट.
त्या आरोपीला साथ कसं काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कसं काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्यायमंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते. ते तर आहेच. त्याने माया जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर याने त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नाही. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो,
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा 1 मिनिट,
त्या आरोपीला साथ कसं काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कसं काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का?
दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते, ते तर आहेच. त्याने माया जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नाही. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो,
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेलेत. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आणि आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे. फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्यायमंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा. एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
दादा, आज
खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते. ते तर आहेच. त्याने मायात जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे. हा, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी. मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला. मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आणि आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे. फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्यायमंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा.
एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
दादा, आज
खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते. ते तर आहेच, त्याने मायात जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नाही. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो,
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले, आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही, ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जाती तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? ही तर डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
दादा, आज
खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते. ते तर आहेच, त्याने मायात जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरली ती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी, मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो,
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले, आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो, हा आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्याय मंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते. ते तर आहेच, त्याने मायात जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी. मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो, हो हो, तिकीट घेतो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी 144 लागू केल्यानं कुठं गेलं?
थांबा एक मिनिट,
त्या आरोपीला साथ कस काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.
आरोपीला हे साथ देऊ कस काय शकते? त्याच्यामुळे यांना सुट्टी नाही, देऊ नका.
दादा, पंतप्रधान आज मोदी मुंबईत असताना धनंजय मुंडे परळीत गेले. आमदार मंत्र्यांसोबत संबोधनाचा कार्यक्रम झाला, मात्र मुद्दाम मुंडेंना मोदींच्या दौऱ्यातून दूर ठेवलं असं वाटतं का?
नाही ते मला नाही माहित. आणि काय जवळ करायचं लायकीच आहेत का? दादागिरीच्या गुंडगिरीच्या टोळ्या जातीय तेढ निर्माण करते, सामाजिक सलोखा यांना ठेवायचा नाही, शांतता भंग करायची जिल्ह्याची सगळी. हे असले काय कामाचे? एक खुनातला आरोपी, खंडणीतला आरोपी, त्याला पाठबळ देते धनंजय मुंडेची टोळी, सोडून द्या म्हणते आंदोलन करती. हे असले काय जवळ करायचे? इथं डाग आहे, फडणवीस साहेबांच्या सरकारला डाग लावायला लागलं हे. याला यावर सुद्धा याच्यावर शंका यायला लागली, याचा सुद्धा खुनात हात आहे का? 100% आता शंका यायला लागली. पाठा जाऊन सांगतो. हा, आता त्यांना सांगितलं असं नाही तेव्हाच आंदोलन करायला लागले. हा, बीडच्या माननीय न्यायालयासमोर, न्यायमंदिरासमोर सुद्धा येऊन हे जर बोंबलायला लागले, आपल्याच माध्यमातून कळाले. आणि आपण याला थांबवा, एकाही गोरगरिबाला त्रास होता कामा नये ह्या माजुरड्याला त्याच्या टोळीमुळं, ह्या माजुरड्या त्याच्या टोळीमुळं, त्या लोकांमुळं जर त्रास झाला तर मग आम्ही सुद्धा सहन करणार नाही.
हा, खुनाच्या कटामध्ये जे आहे ते कराड यांचा सहभाग असल्याचा दावा जो आहे तो SITने न्यायालयात केला आहे.
दादा, आज
ते तर आहेच हो, ते सरमाड का फारमाड आहेच ते, ते तर आहेच. त्याने माया जमिनी त्यासाठी पडद्याच्या मागं राहून ह्या धनंजय मुंड्यासाठी त्याच्यावर संशय का नाही येणार? पाठ जाऊन जर तो आरोपीला भेटतो, आरोपीच्या घरच्याला, आरोपीच्या त्या आंदोलन करणाराला, ज्यांनी आरोपी सोडून द्या त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल आहेत असं म्हणून आंदोलन केलं, यांच्या घरी जाऊन भेटतो पाठ येऊ मंत्री असून ह्यो जर भेटतो तर यानेच त्या आंदोलन करणाऱ्या टोळीला सांगितलं, त्याच्या जी दहशत पसरती जातीवादी टोळी जातीय तेढ निर्माण करते. आज कायदा सुव्यवस्था त्याला जिल्ह्यात चांगली ठेवायची नाही धनंजय मुंड्याला. त्यानेच पाठ सांगितलं वाटतं तेव्हा यांना एवढा माज आलाय. मुख्यमंत्री साहेब थांबवा हे, लोकांना गोरगरीब जनतेला त्रास होता कामा नये. हे माजुरडे आहेत, माजलेले आहेत याची टोळी. मग यांचा माज उतरायला आम्हाला बी टाइम लागणार नाही. हे जर कोर्टा मान्य न्यायालयापुढे जाऊन जर धिंगाणा करणार असली, तिथं गोंधळ करणार असली आणि परत वरून हे पोलिसांना बोलतायत की पोलिसांनी दादागिरी करू नये आमच्यावर, नसता आम्ही सहन करणार नाहीत, ही भाषा आहे का मुंड्याच्या त्या टोळीची?
हॅलो, हो हो, तिकीट घेतो.
बीड कोर्टापुढं, न्यायालयापुढं कुठं गेली तुमची आता लावलेली संचारबंदी?
थांबा एक मिनिट,
144 लागू केल्यानं कुठं गेलं? त्या आरोपीला साथ कसं काय देऊ शकते?
थांबा 2 मिनिटं.